की भारताची अर्थव्यवस्था मजबूत झाली आहे आणि पहिल्या चारमध्ये आपण आलो आणि आता येणाऱ्या कालावधीमध्ये प्रत्येक पॅरामीटरवरती, मग दुधाचं उत्पादन असू द्या, शेतीचं उत्पादन असू द्या, औषधाचं उत्पादन असू द्या, जेनेरिक मेडिसिन्स असतील, संरक्षण साहित्य आहे, आपल्या तंत्रज्ञ प्रगत असं प्रशिक्षित मनुष्यबळ आहे, प्रत्येक पातळीवरती देश पुढे चालला आहे आणि याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. या सगळ्याच्या माध्यमातून या सगळ्या नव्या वाटा या आपल्या तरुणांच्या पुढे उघडतायत. नवं शैक्षणिक धोरण आणलंय, या नव्या शैक्षणिक धोरणातून अनेक संधी तरुणांच्या पुढे उपलब्ध होत आहेत. या माध्यमातून देश मजबूत होतोय. त्या देशाच्या प्रत्येक तरुणाला संधी मिळण्यासाठी आम्ही काम करण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी आम्ही आमचं योगदान देतोय.
पनवेलमध्ये यशस्वी रोजगार मेळाव्याचे आयोजन, तरुणांना करिअरची संधी. भारतीय जनता पार्टी पनवेल व चांगुकाना ठाकूर महाविद्यालयाच्या प्लेसमेंट सेलच्या संयुक्त विद्यमानाने पनवेल येथे एक भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात पनवेल विधानसभा क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी विविध क्षेत्रातील नामांकित कंपन्यांच्या प्रतिनिधी उपस्थित होते. तरुणांना स्थिर व उज्ज्वल भविष्यासाठी योग्य दिशा मिळावी तसेच रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्या या उद्देशाने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
की कुठेही माझे बॅनर किंवा काही प्रचार किंवा DTP वगैरे कुठेही शेअर करू नका, लावू नका. त्यांच्या पाठोपाठ जे प्रशांतजींनी केलं की खरोखर हे तरुणांना देण्यासारखं, आपल्या इथल्या तरुणांना रोजगाराची संधी ते नेहमीच करत आले, परंतु ह्या वर्षी एक वेगळी म्हणजे खरोखर येणारे एअरपोर्ट, आजूबाजूला असणारे औद्योगिक क्षेत्र हे सगळं बघता जवळजवळ आजच्या दिवसाला 4,500 हे तरुण तरुणी जर इथे आले, 3,000 तर नोंदणी झालेली आहे, परंतु जर 4.5 आले तर 4,500 जणांना एका दिवसामध्ये नोकरी मिळणार आहे.